हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. तर मागील व्हिडिओमध्ये पाहिलं तर मी एका कार्यक्रमाला गेले होते आणि तिथून आल्यानंतर जे आहे मला रात्री ताप आला, एकशे चार त्याच्यानंतर जे आहे मी दुसऱ्या दिवशीच दवाखान्यामध्ये गेले.
हाय फीवर आला होता.
तर दुसऱ्या दिवशी मी दवाखान्यात गेल्यानंतर ब्लड टेस्ट केली तर रिपोर्ट तेव्हा नॉर्मल आले होते आणि परंतु विकनेस खूप होता आणि चक्करही सारखी येत होती. पायसुद्धा खूप दुखत होते. विकनेस असल्यामुळे खूप त्रास होत होता.
तर हाय, मी हॉस्पिटलमध्ये आहे. सलाईन लावलेलं आहे हाताला. थोडासा वीकनेस आलेला आहे, कारण आर बी सी काउंट जे असतात आपल्या ब्लड सेल्समधले, हां, ते थोडेसे कमी झाल्यामुळे मला विकनेस आलेला आहे आणि म्हणून मी हॉस्पिटलमध्ये आहे. थोडेसे रॅशेसही आले आहे स्किनवर, म्हणजे चेहऱ्यावर रॅशेस आलेले आहेत. माहीत नाही कशामुळे, पण ते विकनेसमुळे आलेले असतील, म्हणून मी हॉस्पिटलाइज आहे.
तर संध्याकाळी जे आहे ना मग मला घरी सोडलेलं होतं आणि मग दुसऱ्या दिवशी जी आहे हरतालिका होती. त्याच्यासाठी जे आहे ना हरतालिकेसाठी मी सकाळी लवकरच उठले होते आणि मला आंघोळ करायची होती, परंतु जे सलाईन लावलं होतं त्याची जी सुई असते ती काढलेली नव्हती. त्यामुळे जे आहे ना मी ते हाताला जे आहे कॅरीबॅग बांधली. दोन कॅरीबॅग बांधल्या आणि दोन्ही कॅरीबॅग व्यवस्थित म्हणजे जे आहे हाताला पाणी लागणार नाही ह्याची काळजी घेऊनच जे आहे आंघोळ वगैरे केली, कारण पूजा करायची होती हरतालिकेची आणि पूजा वगैरे करून आवरून मग मला परत हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. तर सकाळी मी लवकरच उठले. तर शार्वी आणि आई तर झोपलेल्याच होत्या. तर मी पटकन उठून जे आहे आवरून वगैरे घेतलं. एका हाताला सलाईनचं सुई आहे ती तशीच त्यांनी काढलेली नव्हती, कारण परत मग सलाईन भरताना जी नस आहे ती त्यांना भेटणार नाही म्हणून डॉक्टरांनी जे आहे ना ती सलाईनची जी सुई आहे ना ती काढलेली नव्हती, कारण परत हॉस्पिटलमध्ये जायचं होतं मला. आणि आज जे आहे ना हरतालिका होती, हरतालिकेची पूजाही करायची होती, गणपतीची तयारीही करायची होती, परंतु मी तर हॉस्पिटलला जाणार होते, तर बाकीचे घरचे जे आहेत ते गणपतीची तयारी वगैरे करणार होते. तर सगळ्यात आधी मी स लवकर उठून जे आहे ना आंघोळ वगैरे करून घेतली, आवरून घेतलं आणि जे आहे ना तयारीला लागले. तर सकाळचे जे पहा लवकर मी
साधारणतः साडेसहाच्याच आसपास उठलेली होती आणि सगळ्यात आधी जे आहे ना झाडू वगैरे मारून घेतला, कारण पूजा मांडायची होती. घरातले बाकीचे झोपलेलेच होते, परंतु मला जे आहे पूजा मांडून लवकर जायचं होतं. आज मला जे आहे ना दोन पूजा मांडायच्या होत्या, म्हणजे एक हरतालिकेची पूजाही मांडायची होती, त्याचप्रमाणे वैभवलक्ष्मीचे जे मी अकरा शुक्रवार करत आहे तर त्याच्यातला आजचा जो आहे ना तिसरा शुक्रवार होता, तर त्याच्यासाठी मला दोन्ही पूजा करायच्या होत्या. म्हणून जे आहे ना मी लवकर उठून जे आहे ना सगळं झाडून वगैरे घेतलं आणि त्याचप्रमाणे फरशी क्लीन करून घेतली, म्हणजे फरशी पुसून घेतली, मॉप मारून घेतला, जेणेकरून मला जे आहे ना लवकर आवरता येईल असं. हरतालिकेचं जे सामान आहे ना ते आदल्या दिवशीच आणलेलं आणून ठेवलेलं होतं यांनी, कारण त्यांना मी आधी सांगितलं होतं की मला लवकर उठून पूजा वगैरे मांडून जायचं आहे. तर हरतालिकेची पूजेची तयारीसाठी ते पहा, सगळ्यात आधी वाळू आणलेली होती, दूध घेतलेलं होतं, विड्याची पानं आणि फळं, त्याचप्रमाणे हार, फुलं आणि वस्त्रमाळ घेतलेली होती, त्याचप्रमाणे ओटीही होती. सगळ्यात आधी इथं एका पाटावर जे आहे ना मी वस्त्र टाकून घेतलं, त्याच्यानंतर जे आहे ना विड्याची पानं आणि सुपारी ठेवली, म्हणजे सगळ्यात आधी गणपतीचं पूजन केलं. त्याच्यानंतर ज्या हरतालिकेच्या मूर्ती आहे त्या ठेवल्या आणि इथे जे आहे ना मी एका कपड्यावर आता वाळूचं जे आहे ना शिवलिंग काढायचं असतं. आता पूर्वी बायका ज्या होत्या त्या सर्वजणी एकत्र जाऊन वाळू वगैरे घेऊन यायच्या आणि एकत्र पूजा करायच्या. सगळ्यात आधी वाळूचं शिवलिंग बनवलेलं आहे आणि इथं जे आहे एक देवी पार्वती आणि एक देवी पार्वतीची सखी अशा दोन ज्या आहे ना मूर्त्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे हे जे आहेत ना हरतालिकेच्या प्रतिमा आहेत. आणि त्याच्यानंतर जे आहे ना मी सर्व फळं वगैरे, विड्याची पानं, पत्री वगैरे सर्व व्यवस्थित मांडून घेतलं आहे. तर अशा प्रकारे जे आहे ना हरतालिकेची पूजेची पूर्ण तयारी झाली. त्याच्यानंतर दुसऱ्या पाटावर इथं जे आहे ना मी वैभवलक्ष्मीची पूजा मांडायची होती, तर त्याच्यासाठी इथे मी ना कलश ठेवला. कलशामध्ये वाटीमध्ये तांदूळ, त्याचप्रमाणे एक दागिना किंवा एक रुपयाचं नाणं आणि गुलाबाचं फूल ठेवलं. आणि अशा प्रकारे जे आहे ना इथेही मी वैभवलक्ष्मीची पूजाही मांडली. दोन्ही पूजा ज्या आहे मी एकत्र मांडून घेतल्या आणि पूजेच्या कथा आहे त्या म्हणल्या आणि आरती करून जे आहे ना मी अशा प्रकारे माझी हरतालिकेची आणि वैभवलक्ष्मीची दोन्ही पूजा खरे आज जो आहे ना तो शुक्रवार होता करून घेतल्या, आरतीही करून घेतली, जेणेकरून मग मला दवाखान्यामध्ये जाता येईल असं. तर मी लवकर उठले असल्यामुळे जे आहे ना माझ्या दोन्ही पूजा वेळेत झाल्या. सामानही मी आदल्या दिवशी रात्रीचं आणून ठेवायला सांगितलं होतं, त्यामुळे दोन्ही पूजा झाल्या. आरती वगैरे सर्व झाल्यानंतर जे आहे मी ड्रेस वगैरे चेंज केला आणि मी परत हॉस्पिटलमध्ये गेले. मागील दोन तीन दिवस तर माझी तब्येत खूप खराब होती, त्यामुळे व्हिडिओ काही बनवला नाही, परंतु हा व्हिडिओ जो आहे हरतालिकेच्या दिवशीचा मी बनवलेला होता. दोन दिवस जे आहे ना ते डेंग्यू पॉझिटिव्ह होते मी, त्यामुळे खूप त्रास झाला, विकनेसही खूप होता, त्यामुळे व्हिडिओ बनवणं तर खूप उठताही येत नव्हते. तर आज जे आहे ना थोडंसं बरं वाटत असल्यामुळे मग घरी सोडलेलं होतं. आणि अशा प्रकारे जे आहे ना मी पूजा केली आणि पूजा वगैरे करून जे आहे ना मी परत हॉस्पिटलमध्ये गेले. साधारणतः दहा वाजायच्या आसपास मी हॉस्पिटलमध्ये गेले नाश्ता वगैरे करून आणि जी पुढची ट्रीटमेंट आहे ना ती घ्यायची होती.
हे मला सोडून गेले होते दुपारी घरी, कारण घरी जी आहे ना गणपतीची तयारी करायची होती, डेकोरेशनही करायचं होतं. मी हॉस्पिटलमध्ये होते आणि बाकीचे घरी सगळेजण डेकोरेशन वगैरे करत होते. पहिल्यांदाच असं झाले की मी हॉस्पिटलमध्ये होते आणि घरी गणपतीची तयारी चालू होती. दहा बारा वर्षातून पहिल्यांदा असं झालं. मी कधीच इतकी आजारी नव्हते आणि पहिल्यांदा मी गणपतीच्या डेकोरेशनसाठी घरी नव्हते.
हॅलो, आज आहे दिवस तिसरा. तीन दिवस झाले मी हॉस्पिटलमध्येच आहे. तर काल जे आहे सलाईन वगैरे दिल भरल्यानंतर रात्री जे आहे आम्ही रिक्वेस्ट केली होती की मला मला घरी सोडा, कारण शार्वी राहणार नाही म्हणून म्हणून रात्री जे आहे मला साडेदहा वाजता सोडलं होतं. मग मी रात्री घरी गेले. त्यानंतर आज जे आहे हरतालिका आहे आणि त्याचप्रमाणे माझं शुक्रवारचंही व्रत आहे वैभवलक्ष्मीचं. तर सकाळी मग मी घरी गेले, वैभवलक्ष्मीचं व्रतची पूजा केली, हरतालिकेची पूजा केली आणि साडेनऊ सव्वा नऊच्या आसपास मी परत आले, हॉस्पिटलाइज झाले. आता सलाईन बंद केले थोड्या वेळासाठी, कारण मला जेवण करायचं आहे अजून, तोपर्यंत डबा जेवण येतं आहे. त्याच्यानंतर जे आहे आता नेक्स्ट तरी अजून दोन दिवस तरी ठेवतील. आणि डेंग्यूचं जे आहे, डेंग्यू पॉझिटिव्ह होते मी. आता जरा तब्येत माझी रिकवर झालेली आहे, त्यामुळे मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्रास खूप होऊन गेला, एक्स्ट्रीम बॅक पेन, कंबरदुखी, पाठदुखी, पायदुखी, म्हणजे असं वाटत होतं की पायामध्ये काही जीवच नाही आहे, एवढं जास्त पायदुखी झालेली होती. त्याचप्रमाणे थंडी तापही होता. ताप जो आहे तो एकशे चारच्या आसपास ताप होता. खूप त्रास झाला, पण आता थोडं रिकवर होतं आहे, दोन दिवसात रिकवर होईल. आणि गणपतीला तर नाही आहे, पण ठीक, गणपतीच्या दिवशी नाही, पण उद्या संध्याकाळी किंवा रविवारी डिस्चार्ज देईल मला.
तर असा हा हरतालिकेचा दिवस जो आहे तो थोडा घरी आणि थोडा दवाखान्यातच गेला. आणि दिवसभर जे आहे असंच सलाईन वगैरे चालू होतं आणि संध्याकाळी जे आहे हे आले होते चहा वगैरे घेऊन. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. नेक्स्ट व्हिडिओ गणपतीचा लवकरच अपलोड होईल.